चंगा तो हम चंगा तो। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नवापूर इथं संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची 749वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. समतेचा सूर्य व मानवतेचा दीप म्हणून ओळखले जाणारे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवापूर इथं भव्य व प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तिभाव, सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक अभिमान यांचा सुंदर संगम साधणारा हा सोहळा भरतभाऊ गावित यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व बौद्धिक विकासाला चालना देण्यासाठी प्रश्नमंजुषा व निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा संत रविदास चर्मकार विकास संस्थेच्या वतीनं सन्मान चिन्ह व पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. हा सन्मान विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमास भरतभाऊ गावित, नवापूर नगर परिषदेचे अध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, अक्कलकुवा गटविकास अधिकारी भरत निकम साहेब, अमृत लोहार, नगरसेवक वतन अग्रवाल, नगरसेवक धर्मेश पाटील, चंद्रकांत नगराळे, शंकरभाऊ दर्जी, शरद पाटील, नगरसेवक भालचंद्र गावित, नगरसेविका अनिता दुसाने, संगीता देसले, डॉक्टर अर्चना नगराळे, डॉक्टर हर्षदा नगराळे, सौ प्रतिभा अहिरे, माजी नगरसेविका सुशीला अहिरे, डॉक्टर युनुस पठाण, रमेश देसले, गटशिक्षणाधिकारी प्रदीप नगराळे, विकी बिराडे, तसेच चर्मकार समाजाचे अध्यक्ष छोटू अहिरे, अविनाश बिराडे, जयेंद्र चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार सुभाष कुंभार, मंगेश शेवले, हेमंत पाटील सर, विनोद सूर्यवंशी सर, विजय तिजवीज, प्रशांत ठाकरे सर, पंकज अहिरे यांच्यासह पत्रकार बांधव, मोठ्या संख्येनं समाज बांधव, महिला, तरुण उपस्थित होते. या प्रसंगी जगद्गुरू संत रविदासजी महाराजांच्या प्रतिमेला हिंदू रक्षा सेनेचे अध्यक्ष अनंत श्री विभूषित परिव्राजकाचार्य स्वामी प्रबोधानंद गिरीजी यांनी पूजन करत पुष्पहार अर्पण केला. तसेच उपस्थित चर्मकार बांधवांनी स्वामी प्रबोधानंद गिरीजी यांचे तसेच त्यांचे शिष्य यांचं स्वागत करत आशीर्वाद घेतले. सोबत उद्योजक मनोज अग्रवाल, भाजपचे ज्येष्ठ नेते घनश्याम परमार आदींनी संत रविदासजी महाराजांना अभिवादन केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत गुरु रविदास महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे यांनी संत रविदास महाराजांच्या जीवन कार्यावर मार्गदर्शन केलं.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेंद्र अहिरे सर यांनी केलं, तर आभार छोटू अहिरे यांनी मानले. तदनंतर सायंकाळी ठीक 5 वाजता भव्य, शिस्तबद्ध व घोषणांयुक्त अशी संत गुरु रविदास महाराज जयंती शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय व चैतन्यमय झाला होता. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी आयोजित स्नेहभोजनातून सामाजिक सलोखा, आपुलकीचं दर्शन घडलं. संत गुरु रविदास महाराजांचे समतेचे, मानवतेचे विचार आजही समाजासाठी दीपस्तंभ ठरत आहेत. त्यांचा वैचारिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणारा हा कार्यक्रम सर्वार्थाने यशस्वी व प्रेरणादायी ठरला आहे.
वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज या सातपुड्यात आपण जन्म घेतो आणि जननायक, आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा यांना नमन करतो. खऱ्या अर्थाने आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 649वी जन्मजयंती साजरी करीत आहोत. जयंती साजरी करत असताना गुरुजींचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे म्हणून थोडक्यात व्यक्त करतो. महाराज नेहमी सांगायचे, ऐसा चाहूं राज में जहां सबको छोटो बडो सम बसे, रविदास रहे प्रसन्न, रविदास रहे प्रसन्न. महाराजांचे विचार होते का मनुष्यरूपी जन्मात आल्यानंतर आपण जीवन जगत असताना लहान मोठे फरक न जाणवता आपण सर्व समानतेने राहायला पाहिजे. पुढे रविदास म्हणतात, चाम के हम भी, चाम के तुम भी, चाम का है जग सारा, चाम बगर कौन है कहे इस जगत में रविदास चमारा. चाम का हाथी चाम का बाजा, चाम के ऊँट पे चाम का राजा, चाम बगर कौन है इस जगत में कहे रविदास चमारा. चामड्याशिवाय कोणत्याही जीवाचं निर्माण होऊ शकत नाही. चामड्याशिवाय देहरूपी कोणी जीव जगू शकत नाही. चामड्याचे इतकं महत्त्व असताना आपण कोणाला कमी कोणाला अधिक असा फरक कसा करू शकतो? म्हणून सर्वांनी समानतेने एकरूपतेने राहावं असं संदेश दिलं. अशा महापुरुषांच्या जन्म जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की महापुरुषांनी दिलेलं विचार आपण अवलोकन करावं. आणि मी इथे
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.